वकिलाचा मुलगा वकील होतो, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी होतो, शेतकऱ्याचा मुलगा शेतीच करतो. मग समाजकारणात काम करणारा त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याचं घराणेशाही कशी? हे शेतकऱ्याचं राजकारण आहे आणि शेतकऱ्याच्या भल्याचं राजकारण आहे आणि ते करण्याच्यासाठी आपली एकजूट असली पाहिजे. मला आनंद आहे की आज सत्यजित केळकरांच्या नेतृत्वाखाली हा तुम्ही तुमचा कारखाना एका विचाराने चालतो, ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला की ही संस्था अशी आहे की या ठिकाणी सगळे या तालुक्यातले राजकीय नेते आपल्या सगळ्यांचं भविष्य याच्यात आहे हे लक्षामध्ये घेऊन व्यासपीठावर एकत्र असतात आणि ही पद्धत तुम्ही लोकांनी ठेवली ही अतिशय चांगल्या प्रकारची आहे. मी काही अधिक बोलण्याच्यासाठी वेळ घेऊ इच्छित नाही. काही लोकांनी उल्लेख या ठिकाणी केले. प्रधानमंत्री देशाचे काल येऊन गेले, त्यांनी काही गोष्टी भाषणामध्ये सांगितल्या. त्यांनी सांगितलं त्याचा एक प्रश्न इथं मी येण्याच्या पूर्वी मला एकाने विचारला. जेव्हा मी त्या फोनच्यासाठी थांबलो होतो तेव्हा एकाने मला प्रश्न विचारला की काल प्रधानमंत्री म्हणले की घराणेशाही या ठिकाणी आलेली आणि घराणेशाही ही गेली पाहिजे. मला असाच प्रश्न एकाने आज या ठिकाणी विचारला. मला काही समजत नाही घराणेशाही म्हणजे काय. असं आहे, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो का नाही? कधी ऐकले का नाही? वकिलाचा मुलगा वकील होतो, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी होतो, शेतकऱ्याचा मुलगा शेतीच करतो. मग समाजकारणात काम करणारा त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याचं घराणेशाही कशी? ती काही संपत्ती त्या ठिकाणी काम करण्याच्यासाठी. निवृत्ती शेठचा मुलगा या ठिकाणी कारखान्याचा चेअरमन झाला आणि चांगल्या पद्धतीने कारभार करत असेल त्याला घराणेशाही म्हणायची? ही काय घराणेशाही नाही, ही काय बापदादाची संपत्ती नाही. हा कारखाना ही जनतेची संपत्ती आहे, याचे जे सभासद आहेत त्यांच्या मालकीची संपत्ती आहे, ती एका कुटुंबाची संपत्ती नाही. आणि त्यामुळं घराणेशाही म्हणून सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या लोकांच्या संदर्भात भाष्य करणं योग्य नाही असं मत मी माझं त्या ठिकाणी सांगितलं. आज अनेक प्रश्न पुढे आहेत, पण त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी सत्तेचा वापर हा करण्याच्या संबंधीची भूमिका नाही. काही मूळ प्रश्न सोडून व्यक्तिगत लोकांचं मत हे कसं ओळखता येईल? काही लोक मला विचारत होते काल की अयोध्येला रामजन्माचा कार्यक्रम आहे, तुमचं काय? म्हणजे मला काही निमंत्रण आलं नाही. म्हणजे आलं तर मी म्हणजे त्या गर्दीत मी जाणार नाही, पण ते झाल्यावर मी जाईन. राम हा या देशाच्या जनतेचा आस्थेचा विषय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.